ठरलं तर मग या मालिकेच्या पंधरा नोव्हेंबरच्या भागामध्ये अर्जुन ऑफिसला जायला निघालेला आहे आणि आता विमल सांगत आहे, सायलीताई अहो डबा भरा, अर्जुन दादा ऑफिसला जायला निघा. यावरती आता सायली सांगायला लागते, विमलताई तुम्हीच भरा. असं म्हणत ती आता विमलला डबा भरायला सांगते आणि अर्जुनला खूपच राग येतो आणि सायली असं का म्हणतेय म्हणून कल्पनाला सुद्धा आता शंका येते आणि कल्पना म्हणते, काय रे अर्जुन, तू भांडलास की काय बायकोसोबत? यावरती तो म्हणतो, हो मी फक्त एकटाच भांडतो नाही का, तिला भांडायचं काही कारणच नाहीये, म्हणजे तुझी सून कधी भांडतच नाही, फक्त मीच भांडतो नाही का मम्मा, तुला असंच म्हणायचंय ना? यावरती कल्पना म्हणते, हे बघ, जेव्हा तुझे बाबा माझ्याशी भांडतात ना तेव्हा ते दुसऱ्या क्षणाला लगेच सॉरी म्हणून टाकतात आणि ते लगेच माफी मागून प्रकरण मिटवून टाकतात. हे तू पण तसंच करत जा, तरच आणि तरच तुमचा संसार सुखी होईल. यावरती अर्जुन म्हणतो, अच्छा प्रत्येक वेळेला मी सॉरी म्हणू? यावरती विमल म्हणते, हो कारण मी पाहिलेलं आहे दादा नेहमी असंच करतात, लगेच वहिनींना सॉरी बोलून टाकतात. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, अच्छा. आणि त्यावरती कल्पना म्हणते, झालंय तरी काय, काय एवढी चिडले सायली, तुला काही अंदाज नाहीये का की कशामुळे हे सगळं झालंय ते? असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगतो, मला काही माहितीच नाहीये, नीट काही बोलेल तर ना. तितक्यात तिथे विमल येते आणि विमल सांगायला लागते की अर्जुन दादा हा तुमचा डबा घ्या. यावरती तो म्हणतो, जा सायली बहिणीलाच नेऊन दे हा डबा. असं म्हणत अर्जुन आता चिडलेला आहे आणि इकडे त्याला थांबवण्याचं काम कल्पना करते, अर्जुन थांब, अर्जुन थांब, पण अर्जुन काही थांबत नाहीये. बरं हे सगळं झाल्यावरती मग लगेचच आता इकडे आपल्याला मैनावतीचा सीन दाखवला जातो. मैनावती इथे आता फोन करून सांगत असते, हॅलो रिंके, अगं तुझ्या बाबांना सोडवलंस काय? तू जा जरा, ते पोलीस स्टेशनला आहेत, जरा पाच पन्नास रुपये चार त्या पोलिसांना आणि घे ना सोडवून. यावरती ती म्हणते, आई पैसे कुठे आहेत, या तू जरा पैसे the less तर बरं होईल. यावरती ती सांगते, पैसे पैसे बिसे नाहीत माझ्याकडे, काय पोरी आहेत, जरा तुझ्याकडचे पैसे दे, काय होतंय तुझ्याकडचे पैसे the less तर, तुझ्याकडचे पैसे वापर ना. असं म्हणत ती आता रिंकीला तुझ्याकडचे पैसे वापरून बाबांना सोडवून आण असं सांगत असते. पण तोपर्यंत रिंकी मात्र मोठी शहाणी, ती सांगत असते, आई तू जर का पैसे the less ना तरच मी सोडवेन. ती म्हणते, बघितलं, बापाला सोडवण्यासाठी सुद्धा यांच्याकडे बिलकुल पैसे नाही आहेत, बिलकुल कमालच झाली या पोरींची. असं म्हणत ती आता चिडचिड करत असते आणि त्यानंतर फोन ठेवून देते. तोपर्यंत इकडे आता अश्विन उठवत असतो तो म्हणजे प्रियाला आणि तो सांगत असतो, प्रिया उठ, अगं तन्वी उठ, तन्वी उठ, काय चाललंय आपला, ह्याचा टाइम संपला ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊन जाईल. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, झोपू दे अश्विन मला. अश्विन म्हणतो, अगं असं काय करतेस, आपल्याकडे त्याचा टाईम खूप कमी आहे ना, मग या टाईममध्ये आपल्याला जेवण बनवून घ्यायला पाहिजे ना. यावरती ती म्हणते नाही, मला नाही उठवत, कसं आहे ना एवढूशा वेळामध्ये उठायचं, ते किचनमध्ये जायचं. यावरती अश्विन म्हणतो तुला माहिती आहे का, म्हणजे ज्या वेळेला काही वेळासाठी सायली वहिनी आणि अर्जुन दादा यांना सुद्धा किचनचा टायमिंग लावून देण्यात आला होता, आठवते ना तुला? पण मला नाही आठवत की त्यावेळेला वहिनीने दादाला एकदा तरी उपाशी ठेवलंय. ती त्या टाईममध्ये किचनमध्ये जाऊन आता तिचा तिचा स्वयंपाक ती करून टाकायची. सायलीचं कौतुक केल्यावरती इकडे आता डोकं फिरलेलं आहे ते म्हणजे प्रियाचं, आणि प्रिया आता चांगलीच गडबडलेली आहे. काय तुला तुझ्या वहिनीचा पुळका इतका आला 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 दिराला आपल्या वहिनीचा इतका पुळका आलेला आहे ना की काय सांगायचं, असं म्हणत ती आता चिडलेली आहे. तोपर्यंत इकडे आता सदाशिवला मारताना आपल्याला पोलीस दिसतायत आणि पोलीस सांगतायत परत करशील, परत करशील हे असं, किती वेळा याच कारणासाठी जेलमध्ये येऊन गेलेला आहेस तू, तरी सुद्धा पुन्हा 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 तुला तेच करायचं आहे, असं म्हणत आता इकडे सदाशिववरती पोलीस चांगले चिडलेले आहेत आणि तो आपला गयावया करतोय, नाही साहेब, अहो नाही साहेब, असं काही नाहीये, या वेळेला तरी सोडा, पुढल्या वेळेला पाकिट नाही मारणार, असं म्हणत सदाशिव आता तिकडे हे करत आहे. पण पोलीस मात्र त्याच्यावरती खूपच चिडलेले आहेत की काही झालं तरी सुद्धा तुम्हाला सोडणार मात्र आम्ही अजिबात नाही. पोलीस चिडल्या कारणाने सदाशिव आता थोडाफार गडबडलाय आणि साहेब परत अशी माझ्याकडून चुकी होणार नाहीये असं गयावया करून आता सांगायला लागतोय. बरं, हे सगळं चालू असताना पोलीस सांगतायत बिलकुल नाही, तुमची मी सुधारणारच नाही आहात, किती वेळा तुम्हाला संधी दिली आणि किती वेळा तुम्हाला आता इकडे सांगितलं की ही अशी कामं करू नका, पण नाही, तुम्हाला ऐकायचंच नाहीये, असं म्हणत पोलीस चांगले चिडलेत. तोपर्यंत सावंतांना सांगण्यासाठी हवालदार आलाय की अर्जुन बाहेर आलेला आहे. मग ताबडतोब इकडे आता अर्जुनला भेटायला हव सावंत सर बाहेर आले. इकडे तोपर्यंत चिडलेला अश्विन सांगायला लागतो, मी तुला फक्त सांगतोय की दादानी दादाला कधीच वहिनीने उपाशी ठेवलं नाही. यावरती ती म्हणते झालं म्हणजे तुला आता या सगळ्यामध्ये वहिनीचा पुळका आला इतका असेल तर जा ना, स्वतःच जाऊन खाऊन जेवून करून ये जा. म्हणजे कसं आहे ना, तुला आता तुझ्या वहिनीचा पुळका इतका आलाय तर तुला म्हणजे मीच जेवण बनवायला पाहिजे असं काही नाहीये, तू सुद्धा केलंस ना तरी सुद्धा चालणार आहे, असं म्हणत ती आता इकडे अश्विनला बोलत आहे. पण त्यावरती अश्विन म्हणतो बायकांनी स्वयंपाक करावा या मताचा मी बिलकुल नाहीये की फक्त बायकांनी स्वयंपाक करावा, मी सुद्धा मला जेवढी जमेल तेवढी मदत करतोच, पण पण कसं आहे ना, माझ्या कामाच्या वेळा, माझं ऑफिसचं टायमिंग या सगळ्यामुळे मला जमत नाहीये, बस इतकंच. आणि त्यावरती ती म्हणते हे बघ, तू शहाणपणा मला सांगू नको, चोवीस तास त्या किचनमध्ये जाणं मला जमणार नाहीये. त्यावरती अश्विन चिडतो आणि चोवीस तास, अगं चोवीस सेकंद सुद्धा तुला गेलेली मी पाहिलेली नाहीये.
काही झालं तरी सुद्धा चोवीस सेकंद तरी गेलेस का तू तिकडे, जाऊन बघ एकदा, असं म्हणत तो आता प्रियावरती चांगलंच ओरडतो. बरं, हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत अर्जुन सावंतांना भेटायला गेलेला आहे आणि आता इकडे चैतन्य म्हणतोय, सर तुमच्याकडून आम्हाला थोडीशी मदत हवी आहे. यावरती मग आता सावंत म्हणतात, कसली मदत? यावरती अर्जुन आणि चैतन्य सांगायला लागतात, सावंत सर म्हणजे ना एका माणसाची आणि एका कपलची खरं तर माहिती काढायची आहे. सावंत म्हणतात, कपलची माहिती? यावरती अर्जुन म्हणतो हो, आणि तो फोटो दाखवतो सदाशिव आणि मैनावतीचा. या कपलच्या बद्दल आता जर का आम्हाला माहिती मिळाली तर बरं होईल असं आता तो सांगायला लागतात. त्यावरती मग लगेचच आता सावंत म्हणायला लागतात, या कपलबद्दल म्हणजे काय माहिती हवे, यांनी कुठे चोऱ्या माऱ्या केल्या, यांनी कुठे काय केलं त्याच्याबद्दल. यावरती अर्जुन म्हणतो, चोऱ्या माऱ्या आणि हे? यावरती मग आता इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, मग काय अजून तुम्हाला काय माहिती मिळणार यांच्याबद्दल? ठीक आहे मी सांगतो तुम्हाला, आत्ताच यांनी कुठेतरी पाकिट बिकीट मारलं होतं असं म्हटल्यावर ती सदाशिवला घेऊन आता कॉन्स्टेबल येतात आणि अर्जुन त्यांच्याकडे पाहतो आणि पाहतच बसतो. त्याला आता समजतच नाहीये की यांना पकडून आणलंय आणि यांच्याबद्दल इन्स्पेक्टर साहेब बोलतायत. अर्जुनला आता प्रचंड धक्का बसलेला आहे प्रेक्षकांनो आणि तो आता तिकडे पाहतच बसलाय. बरं, हे सगळं चालू असताना इन्स्पेक्टर साहेब सांगतात, हे काय ह्यांचं पहिल्यांदा नाहीये, म्हणजे हे ह्यांचं नेहमीचंच आहे. याच्या आधी सुद्धा कित्येक वेळेला यांना या आरोपाखाली पकडलेलं आहे. चोऱ्या माऱ्या करायच्या, लूटमार करायची, पाकिटमार करायची, ही ह्यांची रोजचीच कामं आहेत. यावरती अर्जुन म्हणतो काय? आणि त्यावरती मग आता लगेचच इकडे इन्स्पेक्टर साहेबांना अर्जुन सांगतो, माफ करा पण हे माझे न सासरे आहेत, आत्ताच आम्हाला समजलेलं आहे. यावरती मग इन्स्पेक्टर साहेबांना चैतन्य म्हणतो, आम्ही ह्यांचा जामीन करतोय, तुम्ही ह्यांना सोडून द्या. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, घ्या आता तरी सुधारा, इतकं समजल्यावरती तरी माणूस ही कामं कोण करतं? म्हणजे तुमच्या लक्षात यायला पाहिजे की तुम्ही या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर आपली कामं बंद करायला पाहिजेत. हवालदार सोडा ह्यांना, असं म्हणत आता इकडे सदाशिवला सोडलं जातं. पण अर्जुनच्या समोर आता सदाशिवची सगळी हिस्ट्री पोलिसांनी सांगितलेली असते की याआधी सुद्धा ह्यांनी असंच केलेलं आहे, या आधीपासूनच हे असंच करतात. हे सगळं ऐकल्यावरती मग मात्र खूपच मोठा धक्का बसलेला आहे तो म्हणजे अर्जुनला. अर्जुनला कळतच नाहीये की या माणसासोबत काय डील करावं. इकडे आता पूर्णाजीने आपल्या सगळ्या जुन्या साड्या काढल्यात आणि तोपर्यंत सायली तिकडे आली. सायली आल्यावरती मग आता पूर्णाजीला ती विचारताय, पूर्णाजी हे काय इतक्या सगळ्या तुमच्या साड्या? यावरती पूर्णाजी म्हणते, आता पंटा पंटू येईल की नाही मला? आणि त्याचमुळे त्याचमुळे त्याला आता आजीच्या हातची मऊ दुपटी हवेत की नाही आजीच्या साडीची, म्हणून सगळ्या मऊसूत साड्या काढून ठेवलेल्या आहेत, याचं काहीतरी छानपैकी बनवता येईल. यावरती सायली म्हणते, ठीक आहे आजी, तुम्ही साड्या काढल्यात ना तर मी ह्याची मामी ह्याची सगळी छान जबाबदारी घेते.
असं म्हणत ती आता छोटे छोटे कपडे, छोटे छोटे साड्या हे पाहत असते आणि त्याच वेळेला ती पूर्णाजीला गोळ्या पण देते. पूर्णाजीला गोळ्या दिल्यावरती ती आता सांगायला लागते की पूर्णाजी ही गोधडी यांची आहे का हो? यावरती पूर्णाजी म्हणते या घरामधली प्रत्येक गोष्ट तुझ्या नवऱ्याचीच असणार आहे की काय? असं म्हटल्यावरती ती म्हणते तसं नाही. त्यावरती पूर्णाजी सांगते प्रतिमाची आहे, त्या बिचारीला तर हिला घेतल्याशिवाय झोपच नाही यायची. यावरती सायली म्हणते काय बिचारी? यावरती आता पूर्णाजी म्हणते मग काय ग, लहानपणीच आपल्या आई वडिलांना तिने गमावलेलं आहे. आपल्या आई वडिलांना गमावून ज्या वेळेला मी तिला इथे आणलं ना त्यावेळेला मग आता सारखी बिचारी घाबरून उठायची, तिला सारखी आई वडिलांची आठवण यायची. त्यावेळेला हीच गोधडी तिची सोबती होती. याच गोधडीला मी तिची सोबतीण बनवलेली. रात्रीच्या वेळेला अंगावरती टाकली ना की ती झोपायची. हळूहळू तेरा वर्षाची होईपर्यंत ती या सगळ्यातून सावरली. मी तिला या सगळ्यातून बाहेर काढलं. पण खरं सांगू का, मी तिला जरी बाहेर काढलं असलं ना तरीसुद्धा या गोधडीची सख्खी मैत्रीण झाली. गोधडीमुळे तिला या सगळ्यामध्ये बाहेर येण्यासाठी खूप मदत पडली आणि तेव्हापासून या गोधडीमुळे प्रतिमा आता जरा सावरली. यावरती क इकडे सायली सांगायला लागते मला काय वाटतं माहितीये का पूर्णाजी, आपण एक काम करू शकतो, आपण जर का ही गोधडी त्यांना आता दिली तर, म्हणजे ही गोधडी त्यांच्याजवळ दिली आणि त्यांना जुन्या आठवणी जाग्या झाल्या तर आपल्याला हे करता येईल का पूर्णाजी? पूर्णाजी म्हणते ठीक आहे ना, काहीच हरकत नाहीये. यावरती सायली सांगते आपण दोघी जाऊया का त्यांच्या घरी त्यांना आता ही गोधडी देण्यासाठी. तोपर्यंत मग आता लगेचच पूर्णाजी म्हणते ठीक आहे ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाहीये. मग दोघी जणी आता इकडे रविराजांच्या इथे न सांगता प्रतिमाला भेटायला निघतात. इकडे अर्जुन आणि चैतन्य बाहेर आलेले आहेत आणि अर्जुन खूपच चिडलेला आहे. काय करू का या माणसाचं, म्हणजे मला तर खरंच कळतच नाहीये की हा माणूस असा कसा वागू शकतो. आणि तो म्हणतो तुम्हाला कळतंय का, आता तुम्ही अर्जुन सुभेदार यांचे जावई आहात आणि या सगळ्यामध्ये तुम्ही पुन्हा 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 तेच तेच चुका करताय, तुम्हाला समजत नाहीये का? यावरती तसं नाही नाही जावे बापू, अहो ते इन्स्पेक्टर साहेब काही सांगतात, मी नाही कधी चुका केल्या, अहो ते असं ते तसं. अर्जुन म्हणतो बास करा, किती किती खोटं बोलाल अजून. इन्स्पेक्टर साहेबांवरती माझा विश्वास आहे, ते कधीही खोटं बोलणार नाहीयेत, तुम्हीच खोटं बोलताय असं म्हणत अर्जुनने त्याला चांगलं फटकारलेलं आहे. आणि त्यानंतर चैतन्य म्हणतो अर्जुन शांत बस, जाऊ दे, आपण यांना घरी घेऊन जाऊया असं म्हणत चैतन्य अर्जुनला शांत बसायला सांगतोय. आणि आता सदाशिवला सांगतोय जा जा तुम्ही गाडीमध्ये बसा, उगाचच हा विषय वाढवू नका असं म्हणत सदाशिवला गाडीमध्ये बसायला सांगितल्यावरती अर्जुन म्हणतो काय करू काय, अरे चार लोक ओळखतात आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर हे जर असं वागत असतील ना तर आता खूपच मोठा गोंधळ आहे हा, मला हे अजिबात पटलेलं नाहीये असं म्हणत आता इकडे चैतन्य त्याला म्हणतो जाऊ दे, अरे चल आपण घरी जाऊया. आणि त्यावरती तो आता इकडे अर्जुन सांगायला लागतो सदाशिवला की तुमच्या मुलीला जर हे कळलं तर तर तिला किती वाईट वाटेल. सदाशिव म्हणतो जाऊया बाबू, अहो विनंती करतो, पोरीला काहीही सांगू नका, खरंच सांगतोय, सायलीला सांगितलं तर तिला वाईट वाटेल. असं म्हणत असताना इकडे सायली आणि पूर्णाजी आलेले आहेत ते म्हणजे इकडे आता प्रतिमाला भेटायला. ज्या वेळेला ते प्रतिमाला भेटायला आलेत, रविराज त्यांचं काहीतरी गार्डनमध्ये काम करतायत आणि अरे वा अलभ्य लाभ अलभ्य लाभ, तुम्ही कसे काय इकडे आले? यावरती आता इकडे सायली म्हटले की आम्ही प्रतिमा त्यांना भेटायला आलोय. यावरती अर्जुन म्हणतो हो कसं आहे ना, काही झालं तरी सुद्धा मी म्हटलं, मी इकडे आता पूर्णाजी म्हणायला लागते की मी म्हटलं सायलीला की आपलंच घर आहे, कोणाला सांगण्याची काहीच गरज नाहीये, आपण डायरेक्ट जाऊया, म्हणून आता डायरेक्टच आम्ही आलेलो आहोत असं म्हणत पूर्णाजी आता इकडे रविराजांना बोलायला लागते. बरं हे सगळं बोलत असताना मग आता रविराज म्हणतात बरं झालं तुम्हाला बघून प्रतिमा खूपच खुश होईल, ॲक्च्युली प्रतिमा झोपले. यावरती पूर्णाजी म्हणते चला ना आपण आत तर जाऊया. मग प्रतिमाला भेटण्यासाठी पूर्णाजी आणि सायली आतमध्ये यायला निघतात. तोपर्यंत इकडे आता सुमनला रविराज म्हणतात हे बघ पूर्णाई आणि सायली प्रतिमाला भेटायला आलेले आहेत असं म्हटल्यावर ती सुमन म्हणते प्रतिमा वहिनी नुकत्याच झोपल्यात मला वाटते. यावरती पूर्णाई म्हणते थांब तू उठवू नकोस, आम्हीच तिकडे जातो. सायलीच्या डोक्यामध्ये आता योग्य ती कल्पना आलेली असते कशा पद्धतीने सरप्राईज द्यायचं किंवा कशा पद्धतीने आपण आता तिला समजवायचं हे तिला माहिती असतं. मग त्यानंतर कल्प इकडे आता प्रतिमा झोपलेली असते. प्रतिमा झोपलेली असताना इकडे सांगायला लागते लगेच सुमन की ते मी औषधं घेतलेत ना म्हणून जरा त्या झोपलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना उठवायला. यावरती सायली म्हणते तुम्ही काळजी करू नका, मी कोणत्याही प्रकारे प्रतिमा आत्यांना त्रास देणार नाहीये असं ती म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग सायली त्या पिशवीमधून आता छानपैकी गोधडी काढते आणि ती गोधडी काढून प्रतिमाच्या अंगावरती टाकते. गोधडी प्रतिमाच्या अंगावर टाकल्यावरती इकडे आता प्रतिमाला लहानपणीची आठवण येते. ज्या वेळेला लहानपणी ती पूर्णाईच्या इकडे आलेली असते आणि त्याच वेळेला छोट्या प्रतिमाला आता आठवण येत असते तिच्या आईची आणि ती पूर्णाईला सांगत असते की मला मला माझ्या आईची आठवण येते, आईची आठवण येते असं म्हटल्यावर ती लगेचच पूर्णाई तिच्या अंगावरती आता ती गोधडी टाकते आणि तिला सांगते काळजी करू नकोस, मी आहे की नाही, मी सुद्धा तुझ्या आईसारखीच आहे की नाही, मग तू बिलकुल चिंता करू नको असं ती म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग आता हळूहळू हळूहळू प्रतिमाची भीती कमी होते, ही गोधडी तिची सोबतीण होते आणि त्याच गोष्ट आठवण प्रतिमाला आलेली आहे आणि प्रतिमाला अचानकपणे प्रेक्षकांना जाग सुद्धा आलेली आहे. प्रतिमा उठते, आपल्या अंगावरती टाकलेली गोधडी चाचपायला लागते आणि तिला आता लगेचच लक्षात येतं की ही तीच आपली बालपणीची गोधडी आहे, जी गोधडी असल्याशिवाय आपल्याला झोप यायची नाही किंवा या गोधडीला पांघरल्याशिवाय आपण झोपायचोच नाही. आणि त्यानंतर प्रतिमा उठते, ती गोधडी पाहते, त्यानंतर सायलीकडे पाहते, त्यानंतर पूर्णाईकडे पाहते आणि खूपच मोठा तिला आता धक्का बसतो म्हणा किंवा तिला सरप्राईज भेटतं म्हणा. तिला आता सगळं आठवावं याच कारणासाठी इकडे आता सायलीने हे सगळं केलेलं असतं. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता अर्जुन आलेला आहे आणि अर्जुन सदाशिवला घेऊन आलाय. सदाशिव पूर्णपणे आता खराब अवस्था, कपडे खराब आणि आता कुणीतरी बेदम मारल्यासारखा सदाशिवची अवस्था झालेली आहे. आणि त्यावरती पूर्णाई म्हणते, काय रे अर्जुन, काय आहे हे सगळं, म्हणजे हा असे का? यावरती आता इकडे मैनावती येते, सदाशिवला घेऊन तिकडून निघून जाते. सदाशिवला घेऊन निघून गेल्यावरती मग लगेचच आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, नाही नाही कुठे पडले बिडले नाहीयेत, हे ना पोलीस स्टेशनला होते, पाकिटमारीच्या आरोपाखाली पोलीस स्टेशनला जाऊन आता ते अडकले होते आणि त्याच कारणासाठी मी त्यांना सोडवून आणलं. आता इकडे हे ऐकल्यावरती सगळ्यांना मोठा धक्का बसतो. त्यावरती अर्जुन म्हणतो, कुणीही सायलीला काहीही सांगू नका, सायलीला जर का सगळं समजलं तर उगाचच गडबड होऊन जाईल, म्हणजे तिला वाईट वाटेल. आता हे सगळं ऐकल्यावरती घरच्यांना मोठा धक्का बसलाय प्रेक्षकांनो. सदाशिव आणि मैनावती यांची ही कारस्थानं दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहेत. मग आता पूर्णाई सांगायला लागते, काय रे अर्जुन, काय करायचंय काय? इकडे तोपर्यंत सायली आता मधुभाऊंना भेटायला आले. मधुभाऊ, खरंच ते सदाशिव लोखंडे हे माझे आता वडील असतील का? बोला ना मधुभाऊ, मला मनाला पटतच नाहीये की ते माझे आई वडील आहेत. तोपर्यंत आता इकडे मधुभाऊंना मधुभाऊंच्या अंगामध्ये सेन्सेशन आलेले आहेत, ते डोळे हलवत आहेत. सायली घाबरते, डॉक्टरांना बोलवते. डॉक्टर मधुभाऊंना पाहतात. सायलीचे आई वडिलांचं सत्य सांगण्यासाठी अखेर मधुभाऊ शुद्धीमध्ये येण्याचा प्रयत्न करत आहेत.